सातारा शुक्रवारी वाघ नखांसह शस्त्रांचं प्रदर्शन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित भाजपाचे मधुकर पिचड राशपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता शरद पवारांकडून विधानसभेसाठी मोर्चे बांधणे महायुती विधानसभा निवडणूक एकत्रित लढवणार तिन्ही प्रमुख नेते जागा वाटपाची करणार चर्चा भाजपा नेते रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य काँग्रेसच्या शुक्रवारी दोन बैठका विधानसभा निवडणुकीवर होणार मंथन मराठ्यांना जरांगेंकडून न्यायाची अपेक्षा अपप्रचाराची नाही भाजपा आमदार प्रसाद लाड यांचा जरांगेंवर निशाणा मुंबईसह उपनगरात पाऊस दहिसर ते अंधेरी दरम्यान पावसाचा जोर कायम हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा